तर छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि याच पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचं देखील सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे नाराज असलेले भुजबळांचे कार्यकर्ते देखील आज त्यांच्यामध्ये देखील मोठा उत्साह पाहायला मिळतोय. नाशिकच्या भुजबळ फार्म या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून हा जल्लोष साजरा करण्यात आलाय.
अखेर आज मंत्रिमंडळामध्ये भुजबळांची वर्णी लागल्यानंतर नाशिकमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. अशा पद्धतीचे कार्यकर्ते जे आहेत घोषणाबाजी करतायत, आनंदाचं वातावरण आहे. अखेर अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जे आहे ते आज भुजबळांची वर्णी लागली.
आज नामदार भुजबळ साहेबांची जेव्हा शपथविधी झाली त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळेच हितचिंतक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, सगळे ओबीसीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण झालं आहे. याबद्दल मी महायुती सरकारचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असो, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असो, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब असो, सगळ्यांचे आम्ही आभार मानतो.
अतिशय उत्साहाचं वातावरण ह्या आमच्या पूर्ण शहर सह जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. सर्व आमचे राष्ट्रवादी Congress चे पक्ष असेल, समता परिषदेचे पदाधिकारी असतील, सर्वांचं उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही गेल्या सहा आठ महिन्यापासून पूर्ण ताकदीने अजितदादा पवार असतील व राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्याकडे मागणी करत होतो की सन्मानाने भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान द्या. आज कुठेतरी ते स्थान मिळालेलं आहे सन्मानाने, त्यामुळं सर्वांचं उत्साहात वातावरण आहे.
महिला वर्ग सुद्धा माझ्यासोबत आहेत, काय भावना आहेत आज?
हो, आज आमच्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. जे नेतृत्व डावल डावलण्यासारखं नेतृत्व नाहीच आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. आणि आज साहेबांचा अनुभव पाहता आणि नाशिकचा विकास पाहता पुढील पालकमंत्रीपद साहेबांनाच मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
वारंवार.